देव जोडे ऐसे नाही, सारा अवघे गाबाळ डोळ्या आडील पडळ. रक्तप्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग संत सम्राट महान भगवत भक्त जगद्गुरु तुकोबाराय महाराज त्यांच्या अनुभवजन्य प्रसादित वाणीतला चार चरणाचा परमार्थ शुद्ध कसा करावा, कसा परमार्थ असावा असा उद्देश देणारा अभंग या ठिकाणी सेवेकरता निवडला आहे. अभंगावर अल्पसं चिंतन मांडण्यापूर्वी थोडा परिहार देणं गरजेचं आहे. आपल्या या पवित्र अशा दशवेल गावामध्ये न भूतो न भविष्यती तर पुष्कळ कार्यक्रम झाले असतील, पण सात दिवस अशा प्रकारे भरगच्च कार्यक्रम हा पहिलाच आहे. न भूतो न भविष्यती, आपण जो आनंद लुटला सात दिवस आपल्या आयुष्यात आपल्या गावाने असा आनंद लुटला नाही. नाही आनंदाशी जोडा आपल्या गावात हो तीन प्रकारचा यज्ञ संपन्न झाला आहे. ज्ञानयज्ञ, वाघयज्ञ आणि नामयज्ञ. ज्ञानेश्वरचं पारायण आहे म्हणजे वाघयज्ञ आहे. येणे वाघयज्ञ तोषावे, वाघयज्ञ चालू आहे. त्याप्रमाणे दररोजचं कीर्तन हा ज्ञानयज्ञ आहे आणि हरिपाठ नामचिंतन काकडा हा नामयज्ञ आहे. तीनही यज्ञ इथं संपन्न होत आहेत. आणि अशा या महान कार्यामध्ये आपल्या गावात एक प्रकारे असं आहे, तुम्हाला इतक्या दिवस झालं नाही काय, तुका म्हणे येथे नचले तातडी प्रातः काळ घडी. बाजरी पेरली म्हणजे उद्या कापायला जावं लागत नाही, त्याला वाट पाहावी लागते. तो जेव्हा पुण्याचा उदय होतो तेव्हा असं काम होत असतं. पुण्य फळले दिवसा भाग्य उदयाचा ठसा, पुण्याचा उदय होतो तेव्हा अशा प्रकारचा योग घडून येतो, अशा प्रकारचे कार्यक्रम घडून येत असतात. असो, आपल्या या पवित्र गावामध्ये पत्रिका माझ्या लक्षात राहत नाही
श्रीराम मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त.
हो, भगवान परशुरामचंद्राच्या वर्धापन दिनानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाकरता कृष्णराज माऊली जायखेडे, तुकाराम बाबा गोराणे, जाधव बाबा गोमटेश्वर, नवलदाजी दशवलकर, बाबा गोंडेगाव, पोपटनाना मधमे नाव आहे हो, कपालेश्वर, मते महाराज, सुधाताई जायखेडकर, रामचंद्र महाराज ताराबादकर अशा अनेक संतांचा आशीर्वाद आहे. खरं तर माऊली ज्ञानोबा तुकोबारायांमध्ये सगळे संत येतात बरं का. हत्तिके पाहुणे सबके पाप. हो, तसं माऊली ज्ञानोबारायांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज आहेत, पण तरी सुद्धा भजन ज्ञानोबा तुकाराम आहे. संप्रदायाने ज्ञानोबा तुकोबा तुकोबा आले की त्याच्यामध्ये झालेले संत, अद्याप संत, होणारे संत, सगळ्या संतांचा अंतर्भाव या ज्ञानोबा तुकाराममध्ये आहे. म्हणून आपण माऊली ज्ञानोबारायांचं तुकोबारायांचं भजन केलं की सगळ्या संतांची नावं इथे येतातच. पण असं हे नावं घ्यावी लागतात, मला ती नावं घ्यायची सवय नाही.
काय काय आमचं एकटं घर रातीरमध्ये, सांगत असतं नाव. तर रातीरमध्ये सगळं आहिरे, मराठा आहिरे, काही चांभारसुद्धा आहिरे, हरिजनसुद्धा आहिरे, जिल्ह्यामध्ये आहिरे. खरं आहे बरं काय, फक्त गोसावी आमचं एकच घर. माझ्या आई सांगे, मी सांगतो आई खरं जाऊ का मुलांमध्ये, माझी सांगे भाऊ जाय पण कोण नाव घेऊ नको. तेव्हापासून ध्यानातच मी कोण नावच घेत नाही. नाव घेणं सगळा प्रकार आहे तसे चिंता करून नाव घेणं, असे बी नाव घेणं आहे, असं बी नाव घेणं आहे. लग्नात नाव घेणं वेगळंच आहे, हे नाव घेणं वेगळं आहे, आणि पुन्हा कार्यक्रमात त्यांचं नाव घेणं, नाव काढणं, हे अशी नाव घेण्याची प्र अनेक प्रकार आहे. पण काही हरकत नाही. सगळ्यांचा उत्साह या कार्यक्रमाकरता बाहेर गावून खूप मंडळी आलेली आहे. प्रत्येकाच्या गावाचं नावसुद्धा पिंगळवाड्याची सगळी मंडळी आहेत. अंतापूर, ताराबाद, दशवेल, दशवेलचे आहेतच, मते महाराज आहेत, त्याप्रमाणे वादक आहेत, जोरण, कुमारी, वाघळ, राजपूर, पांडे, तांदळवाडी, भातवाडी, सगळ्या सगळ्यांची गावच घेणार. त्याचं नाव गाव घ्यायला लागलं ते पुढे नाव करायचं नाही. ऐका मंडळी, तर सगळं नाव घेता घेता कीर्तनच वेळ संपून जाईल. तर सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. सगळे आलेले हो, सगळ्यांची परिवारच्या नाना खाली बसले सगळे सगळे ते मातृशक्ती आहे, माता भगिनी आहे सगळ्या. हो, तरुण आबाल वृद्ध माझे सगळे मित्र. विडे तर एकच नंबर आहे. अशी वाटत पोट काढी मरी यांना कुठे जा. काय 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 सुंदर शब्द, एकदम सुंदर, असं सुंदर वातावरण तयार केलं तुम्ही. तुम्हाला धन्यवाद देतो. कुठे कुठे तुम्हाला जमजम का बघल्या कल्याण करू भगवान. खूप खूप चांगलं वातावरण पहिल्याच वर्षी केलं तुम्ही, पण असं टिकून ठेवा, याला महत्व आहे बरं. सुंदर सुंदर अगदी. तर जास्त आता परिहार लांबवत नाही, अभंगाकडे वळतो.